हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला या कथेचे आत्तापर्यंत आपण 32 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लवकर करून घ्या.
भाग्य दिले तू मला भाग 33. तिने पूर्ण जिमवर नजर फिरवली. पूर्ण जिम अगदी नीटनेटकी आणि काचेची बनलेली होती. एके ठिकाणी शौर्य पुशअप्स काढत होता. अंगावर छोटी टायटी सोडली तर पूर्ण उघडाच होता तो. पुशअप्स मारताना त्याच्या हाताच्या शिरा फुगल्या होत्या. अंगातून घाम टपकत होता. त्याचे पिळदार शरीर आणि भारदस्त छाती त्या घामाने चमकत होती. त्याला तसं पाहून तिने एक आवंढा गिळला. कितीही नाही म्हटलं तरी त्याच्यावरून नजर हटत नव्हती. ती त्याच्याकडे आकर्षित होत होती. शौर्यला कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागली तशी त्याने मान वर करून पाहिलं. नंदिनीला दारात पाहून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य जमा झालं आणि तो उठून उभा राहिला. त्याने तिथेच असलेल्या नॅपकिन घेऊन चेहऱ्यावरचा आणि अंगावरचा घाम टिपला. एक एक पाऊल टाकत आता तो तिच्या दिशेने येऊ लागला. त्याला समोरून येताना पाहून आता तिच्या हृदयाची धडधड मात्र अचानक वाढली. त्यात तो उघडा होता, त्यामुळे उगाच तिला लाजल्यासारखं होऊ लागलं. तिने पटकन नजर खाली घेतली. हातांचा अस्वस्थपणे चाळा करत ती इकडे तिकडे पाहू लागली. It's okay बायको, तू मला मन भरून पाहू शकते. शेवटी तुझाच नवरा आहे ना मी, तो तिच्या एकदम जवळ जात म्हणाला. त्याच्या बोलण्यातला मिश्किलपणा आणि त्याचं असं जवळ येणं तिला अस्वस्थ करून गेलं. हृदय ते तर लगेच फास्ट धावायला लागलं. मी कशाला पाहू? ती उसनं अवसान आणून म्हणाली. अच्छा, मग आत्ता माझ्याकडे बघत का नाहीयेस तू? तो म्हणाला आणि तिने डोळे मिटून घेतले. बाप्पा, आता याला कसं सांगू? याला असं पाहिलं की मला कसं तरी होतं. काय होतं तेही कळत नाही. पण हृदय अक्षरशः बाहेर येतंय की काय असंच वाटतं, ती स्वतःशीच म्हणाली. हॅलो, तुझ्याशी बोलतो आहे मी, वर बघ माझ्याकडे, तो म्हणाला आणि त्याने बोटाने तिची हनुवटी वर केली. तिचे बंद डोळे आणि चेहऱ्यावर काही लाजरे तर काही बावरलेले भाव त्याच्या मनाचा ठाव घेऊन गेले. ते मला तुला सांगायचं होतं. तिने अलगद डोळे उघडले.
बोल, ऐकतोय मी. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस हळुवार मागे सारले. तशी एक सळसळती वीज तिच्या अंगातून वाहून गेली. आत्ताच झोपेतून उठलेली ती गुलाबाच्या फुलासारखी मोहक आणि एकदम टवटवीत दिसत होती. त्याचा हात अजूनही तिच्या कानामागेच रेंगाळत होता. त्यामुळे उगाचच मनात नको त्या भावना वर डोकं काढत होत्या. काही सांगणार होतीस ना? तो तिला असं शांत पाहून म्हणाला. तसं तिने डोळे मिटून स्वतःच्या भावना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. हो, मी म्हणजे ते मला रात्री. तिने बोलण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात त्याचा फोन वाजला. तशी ती मध्येच बोलायची थांबली. त्याने मात्र तो कॉल कट केला. हा बोल. त्याने कॉल इग्नोर करत तिला परत विचारलं. मी रात्री बाहेर. ती एवढंच म्हणाली आणि परत एकदा फोन वाजला. तशा त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. त्याने रागातच तो कॉल उचलला. रॉकी, कोणी मेलं आहे का? एवढं काय अर्जंट काम आहे? कॉल उचलताच तो रॉकीवर खेकसला. त्याचा तो रागीट आवाज ऐकून इकडे नंदिनीच टुणकून उडाली. तिने घाबरून त्याच्याकडे पाहिलं. तिचा तो घाबरलेला चेहरा पाहून त्याने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःचा राग कंट्रोल केला. सॉरी बॉस, ते महत्त्वाचं होतं म्हणून मी नंतर करतो. रॉकी घाबरून पटकन म्हणाला. त्यालाही समजलं नक्कीच आपण चुकीच्या वेळी कॉल केला आहे ते. तू बोल, महत्त्वाचं असेल, मी नंतर बोलते. ती पटकन म्हणाली आणि त्याचं काहीही ऐकून न घेता लगेच बाहेर निघून गेली. त्याला तिचा थोडा रागच आला, कारण ती अशीच निघून गेली होती. पण सध्या सगळ्यात जास्त राग तर त्याला रॉकीचाच आला होता. बोल, कुठे एवढं आभाळ कोसळलं होतं? शौर्य तिरसटपणे रॉकीला म्हणाला. बॉस, ते असं म्हणत रॉकीने तिकडून सांगायला सुरुवात केली. तो जसजसा सांगत होता तसतसे इकडे शौर्यच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. रॉकीचं सगळं सांगून झालं तेव्हा शौर्यचा चेहरा आता गंभीर झाला होता. डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा, एकही चूक नकोय मला, समजलं? शौर्य गंभीर आवाजात म्हणाला. येस बॉस, आम्ही मागावरच आहोत, रॉकी म्हणाला तसा शौर्यने कॉल कट केला.
त्याच्या डोक्यात आता विचारचक्र वेगात सुरू झाले होते. तो पुढच्या गोष्टी मनातच ठरवत होता आणि मग त्याच्या डोळ्यात रक्त उतरत होतं. हातांच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या होत्या. हातावरची नस ना नस फुगली होती. त्याच रागात त्याने हातात ग्लोव्ज घातले आणि सगळा राग त्या पंचिंग बॅगवर काढू लागला. ज्या गोष्टी तो इग्नोर करत होता त्याच गोष्टी समोर येत होत्या, त्याही अशा पद्धतीने. आज त्याला रणभूमीवर उभ्या असलेल्या अर्जुनासारखं वाटत होतं, कारण त्या अर्जुनालाही रणभूमीवर आपल्याच माणसांच्या विरोधात लढावं लागलं होतं. पण जर आपलेच सत्तेसाठी आणि प्रतिष्ठेसाठी नात्यांची पंचिंग बॅगवर कितीही ठोसे मारले तरी त्याचा राग कमी व्हायचं नाव घेत नव्हतं. तो घामाने ओलाचिंब झाला होता. त्याने रागात हातातले ग्लोव्ज काढून फेकले आणि समोर असलेली पाण्याची बॉटल हातात घेऊन अख्खीच्या अख्खी डोक्यावर रिचवली. थंड पाणी डोक्यावर पडताच त्याने केसातून हात फिरवत डोळे बंद करून घेतले. काही वेळाने तो रूममध्ये आला तेव्हा ती तिचं आवरून खाली निघून गेली होती. मग त्याने सुद्धा त्याचं आवरायला घेतलं. काहीच वेळात त्याचं आवरून झालं तसा तो सुद्धा खाली निघून गेला. तो खाली आला तेव्हा त्याला समजलं नंदिनी आणि मॉम काही वेळापूर्वीच मंदिरात निघून गेल्या आहेत. ती दिसली नाही म्हणून त्याचं मन खट्टू झालं. शिवाय तिचं बोलणंसुद्धा अर्धवट राहिलं होतं. तिला काय बोलायचं असेल या विचारात त्याची तर आता नाश्ता करायची देखील इच्छा राहिली नव्हती. फक्त पप्पा समोर बसले होते म्हणून त्याने ज्यूस घेतला आणि मग उठून ऑफिससाठी निघून गेला. रात्र झाली तसे नंदिनीने ईशाला तिच्या घरून पिक केलं आणि मग दोघीही पार्टीच्या ठिकाणी जायला निघाल्या. कालपासून तिला शौर्यला पार्टीबद्दल सांगायला वेळच मिळाला नव्हता. सकाळीसुद्धा त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं होतं. त्यानंतर मॉम आणि ती मंदिरात गेल्या होत्या. त्याला कॉल करावं असा विचार तिने केला तर अजूनही तिच्याकडे त्याचा नंबर नव्हता. आत्तापर्यंत कधी तिच्यावर त्याला कॉल करण्याची वेळच आली नव्हती. मॉमला त्याचा नंबर तरी कसा मागायचा तिला कळत नव्हतं. मॉमला पार्टीबद्दल माहीत होतं, त्यामुळे तिने एवढा जास्त विचार केला नव्हता. पण आता त्याच्याकडून त्याचा नंबर घ्यायचाच हे तिने मनोमन ठरवलं.
इशू, बाकीच्या नाहीत का आल्या? नंदिनी गाडीतून उतरताच इकडे तिकडे पाहत ईशाला म्हणाली. माणिकने त्यांना हॉटेलच्या गेटवर सोडलं आणि गाडी पार्क करायला गेला. तिचे बॉडीगार्ड गुप्तपणे तिच्या मागावरच होते, कारण त्यांना अजूनही तिच्या समोर जायची परमिशन मिळाली नव्हती. अगं, 8चा टाईम ठरला आहे, अजून 10 मिनिटं बाकी आहेत, येतील सगळ्या हळूहळू. आपण तोपर्यंत आत जाऊयात का? ईशा नंदिनीकडे पाहत म्हणाली. नाही नको, थांबूयात थोडा वेळ, त्या आल्या की सगळेजणी एकत्रच जाऊयात, नंदिनी तिच्या हातातलं घड्याळ पाहत म्हणाली. मग त्या दोघीही थोडा वेळ तिथेच गप्पा मारत उभ्या राहिल्या. काहीच अंतरावर एका ब्लॅक कलरच्या कारमध्ये ते दोघे बसले होते आणि सध्या समोरच्या काचेतून त्या दोघींकडेच पाहत होते. विशेष करून त्या दोघांची नजर ब्लॅक वन पीस घातलेल्या नंदिनीवरच स्थिरावलेली होती. दोघांच्याही नजरेत गूढ आणि क्रूर भाव होते. प्लॅन रेडी आहे ना? तिने नंदिनीवर असलेली नजर किंचित सुद्धा न हटवता शेजारी बसलेल्या व्यक्तीला विचारलं. हो, पूर्ण रेडी आहे. प्लॅन ए जरी फसला तरी लगेच प्लॅन बी स्टार्ट होईल, तो सुद्धा तिच्याकडे पाहत म्हणाला. काही चूक तर होणार नाही ना? तुला माहीत आहे ना, एक चूक आपल्याला किती महागात पडेल? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. डोंट वरी, या कामासाठी माणूसच असा निवडला आहे ना, काहीही झालं तरी तो हे काम नक्कीच पूर्ण करेल, तो तिला विश्वास देत ठामपणे म्हणाला. आणि तिच्या आसपास असणारे ते बॉडीगार्ड्स, त्यांचं काय? ती म्हणाली. तिच्यावर जेव्हा वार होईल तेव्हाच ते समोर येतील, त्याआधी त्यांना समोर यायला परमिशन नाही. त्यामुळे प्लॅनच असा बनवला आहे की त्यांना शंकासुद्धा येणार नाही आणि आपला खेळसुद्धा आपण खेळून मोकळे होऊ, तो खुनशीपणे हसत म्हणाला. ओके, तर मग वाट कसली पाहायची, खेळ सुरू करूयात? ती त्याच्याकडे पाहत एक भुवई उंचावत म्हणाली. खेळ ऑलरेडी सुरू झाला आहे, आपण फक्त मज्जा बघायची. आज शौर्यनंदिनीच्या नात्याचा दी एंड फिक्स आहे, तो गालात तिरकस हसत आणि डोळ्यात खुनशी भाव आणत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून त्याच्या शेजारी असलेली ती सुद्धा गालात हसली. दोघांच्याही डोळ्यात राग, तिरस्कार आणि बदल्याची भावना स्पष्ट दिसत होती.
त्या दोघांना काहीही करून शौर्यनंदिनीचं नातं संपवायचं होतं आणि त्यासाठी ते दोघेही कोणत्याही थराला जायला तयार होते. ज्याची पहिली चाल आज ते दोघेही खेळले होते, ज्यात राणी फसणं गरजेचं होतं. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका.